नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण हंस या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. हंस एक सुंदर पक्षी आहे. त्याच्या शरीराचा रंग पांढरा असतो. त्याची चोच आणि पाय लाल रंगाचे असतात. हंस फळांच्या बिया आणि कीटक खातो. हंस पाण्यात राहतो. कधी कधी हंस आकाशात उडतो. हंस हा स्थलांतरित पक्षी आहे. हंस देवी सरस्वतीचे वाहन मानले जाते. सर्व पक्ष्यांमध्ये हंस सर्वात शांत पक्षी आहे. हंस सर्व लोकांचा आवडता पक्षी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.